नमस्कार, welcome to our YouTube channel. आज आपण मटकी उसळची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी खूपच सिंपल, सोपी, पटकन होणारी आहे. तर येथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित तापू द्या. आता याच्यामध्ये घालते मोहरी, जिरं चांगलं व्यवस्थित फुलू दे. आता याच्यामध्ये ठेचलेल्या मी 3-4 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. याला व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया 2 मिनटं. थोडंसं गोल्डन ब्राऊन होऊ द्या ह्याला. आता याच्यामध्ये घालते मी कढीपत्त्याची पानं, एक मीडियम मोठा चिरलेला कांदा. कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. 2 मिनटं याला आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता याच्यामध्ये मी घालते थोडंसं हिंग, पाव चमचा हळद, सगळं एकजीव करून घेऊया आपण. आता मी इथे मीडियम साईजचा एक टोमॅटो कट करून घेतला आहे, तो मी याच्यामध्ये घालते. टोमॅटो पण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या याच्यासोबत. आता इथे मी दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे, आपला घरगुती रेग्युलर मसाला. तुम्हाला जसं हवं तसं तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्याला आपण सगळं व्यवस्थित असं परतून घेऊया. ह्याला 2 मिनटाला वाफ काढून 2 मिनटानंतर आपण चेक करूया. पाहू शकता ते कांदा असं व्यवस्थित परतून झालेला आहे, आपला कांदा शिजला आहे मस्त इथे. आता 2 मिनटं याला मी सगळं एकत्र करून घेते. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण थोडीशी सगळं मिक्स करून घेते मी आता एकदा. कोथिंबीरमुळे मस्त भाजीला टेस्ट येते. तुम्ही वरून पण घालू शकता, मी आता इथे पण घालणार आहे आणि नंतर शेवटी पण घालणार. इथे मी थोडंसं आता पाणी घालणार आहे 2 चमचे. त्याच्यामुळे कसं आपला खालती मसाला नाही चिटकत कढईला, नाही तर कधी कधी तो पॅनला म्हणजे आपला कांदा वगैरे चिटकून जातो. थोडं आता आपलं मस्त इथे कांद्याला तेल सुटलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथे मी ही matki छान असं मोड आलेली आहे आणि ह्याला मी 2 कुकरमध्ये शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत matkiला. आणि कधी कधी शिजायला वेळ लागतो असं गॅसवरती आणि टिफिनसाठी कधी कधी लेट होऊ शकतं आपल्याला. सो मी ह्याला कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहे. ह्याच्यामुळे कशी भाजी पटकन होणार आहे. ह्याला व्यवस्थित एकत्र करून घेऊया आता आपण.
आता चवीनुसार मीठ घालूया ह्याच्यात आपण. सगळं एकत्र करून घेऊया भाजी. ही शिजायला अशी वेळ नाही लागत, पटकन शिजून जाते ही भाजी. आता हिला आपण इथे 2 मिनटं एक छोटीशी वाफ काढून घेऊया. 2 मिनटानंतर पाहू शकता इथे आपली मटकीची उसळ मस्त रेडी झालेली आहे. ही झटपट होणारी रेसिपी आहे. आता मी इथे वरून पण कोथिंबीर घालते, यामुळे मस्त टेस्ट येते भाजीला आपल्या उसळीला. इथे पाहू शकता आपली मटकीची उसळ मस्त अशी छान रेडी झालेली आहे. गरमागरम तुम्ही पोळीसोबत, भातासोबत या भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता तुम्ही. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटूया आपण अजून एक नवीन रेसिपीसह. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.